भोकरदन तालुक्यातील पंचायत समितीमध्ये खासदार कल्याणराव काळे यांनी MRGS विहिरी व तालुक्यातील विविध विकास कामाचा प्रश्नावर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये पंचायत समितीमध्ये जो पैसे देईल त्याचीच फाईल पुढे असे चित्र BDO साहेबांच्या काळात घडून येत आहे. म्हणून गरीब शेतकरी व खरा लाभार्थी या लाभापासून वंचित राहत असल्यामुळे ही आढावा बैठक घेण्यात आली. ही बैठक BDO सहित इतर कर्मचाऱ्यांच्या समेत भोकरदन पंचायत समिती या ठिकाणी घेण्यात आली. शिवसेना तालुका प्रमुख तथा जिल्हा परिषद सदस्य नवनाथ दौड, गट विकास अधिकारी सुरडकर, माजी आमदार चंद्रकांत दानवे, नगराध्यक्ष राजाभाऊ देशमुख, तहसीलदार API Bidwe Mane, नगर परिषदचे CO, कृषी अधिकारी भुते व सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
मुद्द्याच बोलतो. तुम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली, सगळ्या विभागाची घेतली, शिक्षण विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, सगळ्या विभागांनी, कृषी विभाग. ऐका ना खासदार साहेब, खरंच मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आम्हालाही आनंद वाटला की आमचे खासदार लोकप्रतिनिधी या ठिकाणी आल्यानंतर जनतेसाठी बांधले. पण हा जो विहिरीचा विषय घेतला सर तुम्ही, त्याच्यामध्ये एक छोटीशी रिक्वेस्ट आहे तुम्हाला सुरडकर साहेब. आम्ही थोडंसं भडक आहे कार्यकर्ते, त्यामुळे तुम्हाला आमचा राग येतो. सुरुवातीला तुम्ही आम्हाला जेव्हा सांगितलं की आम्ही एक रुपया घेणार नाही, तर तिथपर्यंत ते ठीक होतं. पण तुम्ही पैसे घेतले ते मी सोडून, तुम्ही काही स्वतःने घेतले, त्याचंही काही म्हणणं नाही माझं, कोणा घेतले काय घेतले तेही सोडून द्या. पण आत्ताचे खासदार साहेब रिअल कंडिशन अशी आहे की बा खाली जी छाननी चालू आहे, जो पैसे देईल त्याचं नाव घेतलं जाईल, ही छाननी चालू आहे खाली. रिअलमध्ये असं आहे सर, रिअलमध्ये आहे सर हे. आणि पैसे भरणार
आता जर का विहिरी मंजूर झाल्या नाही साहेब, तर याला जबाबदार आपली पंचायत समिती आणि आपण व्हिडिओ म्हणून तालुका प्रमुख आहात, एवढं डोक्यात ठेवा.
ही छाननी खासदार साहेब एवढं त्यांना सांगा, ही छाननी त्यांनी पद्धत बदलावी. गोरगरिबाला पैसे नाही काही लोक पैसे देऊ शकत नाही ना, काही लोक पैसे देऊ शकत नाही.
2 मिनिटं ऐका इथं, 2 मिनिटं मीटिंग, आपल्याला मीटिंग संपवायची आहे.
हा.
अजून मला तहसील ऑफिसला जाऊन मीटिंग घ्यायची आहे. व्हिडिओ साहेब, मी.